रसायनशास्त्र विषयाचे सूक्ष्म अभ्यासक हरपला प्राध्यापक कैलासवासी हणमंत भाट. प्रत्येक माणूस जन्माला येतो, कुणाच्या पोटी जन्म होईल हे परमेश्वर ठरवितो. जन्मानंतर भविष्याचा मार्ग शोधण्यासाठी शिक्षण पूर्ण करतो. उच्च शिक्षण प्राप्त केल्यानंतर नोकरी प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जातो. नोकरी मिळाल्यानंतर विवाहाच्या बंधनात अडकतो. आई, वडील, मूल यांच्या गरजा पूर्ण करता करता स्वतःच्या आयुष्याचा आनंद हरवून बसतो. सर्वांना सुखी व आनंदी ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करता करता आपल्या शरीराकडे स्वतःहून दुर्लक्ष होतो. जन्म आणि मृत्यू यातील अंतर म्हणजेच जीवन. अनेक कवी व लेखक जीवन या शब्दाचे अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने केली आहे, परंतु जीवन जगण्याचे अनेक मार्ग स्वतः निवडत असतो. या मार्गात अनेक अडचणींना सामोरे जात आनंदाने जीवन व्यतीत करण्याचा प्रयत्न करतो. अशा आनंदमय जीवन जगणारा मितभाषी, मनमिळावू, स्नेहभाव, दयाळू, दातृत्ववृत्ती, प्रयोगशील, निरीक्षण क्षमता असा सर्वगुण संपन्न प्राध्यापक कैलासवासी हणमंत भाट आमच्यातून हरपला आहे. उच्च शैक्षणिक पात्रता प्राप्त करून गुरुजी हा पेशा स्वीकारून विद्यार्थ्यांना घडविण्याचा कास धरणारे, विद्यार्थीप्रिय, विषयाचे भयमुक्त अध्यापन, समय सूचकता, शिस्तप्रिय, सर्वांना आवडणारा, सर्वांना समजून घेणारा, गरीब विद्यार्थ्यांना सहाय्य करणारा, प्रत्येक कार्यात सक्रिय सहभाग असणारे, चेहऱ्यावर सतत स्मितहास्य असणारे प्राध्यापक कैलासवासी हणमंत भाट ध्यानीमनी नसताना आम्हास पोरक करून देवाघरी गेलात. मित्रामित्रातील पोकळी तुमच्याशिवाय भरून निघणार नाही. तुमच्या आठवणीशिवाय दिवस व्यतीत होणे अशक्य आहे. देवाघरी गेलेला पुन्हा परत येत नाही, परंतु आमच्या स्मरणात निरंतर जीवनात सुगंधासारखे दरवळत राहाल. या क्षणी फक्त एवढेच म्हणू शकतो, तुम्ही आमच्यासाठी परत यावे हीच ईश्वरचरणी मनापासून प्रार्थना. पद्मशाली शिक्षण संस्था सर्व पदाधिकारी व विश्वस्त, संस्था संचलित सर्व शाखा प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांकडून नयनाश्रूंनी भावपूर्ण आदरांजली.